ही परिस्थिती जर बदलायची असेल तर छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्याला समजून घेतला पाहिजे. आज छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचं काय झालं? आज छत्रपती शिवरायांच्या मावळे, त्या काळी छत्रपती शिवरायांनी काय केलं होतं? शेतकऱ्यांसाठी शेतसारा माफ केला होता. तेव्हा शेतकऱ्यांसाठी त्यांचं ते जे कणव होती, तेव्हा त्यांच्या मनामध्ये किती भावना होती. आज असं कसं झालं? सरकारच्या विरोधामध्ये आपण जातो, कारण आपल्याविषयी त्यांच्यामध्ये काही आदर राहिला नाही. परंतु छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी जे केलं, त्यावरती तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जेव्हा संकट यायचं, शत्रू आपल्यावर हल्ला करणार अशी जर परिस्थिती असली, तर त्यावेळेस शिवरायांसोबत सगळी रयत सामील व्हायची, गावातली चिलपालं सामील व्हायची, सगळे शेतकरी बांधव सामील व्हायची. कारण त्यांना असं वाटायचं की कुठून दुश्मन तर येत नाही, कुठून घुसत तर नाही. सगळे सतर्क असायचे, डोळ्यात तेल घालून सतर्क असायचे. अशातच काय झालं, एक उदाहरण सांगतो. छोटे मुलं आहे, यावरून एक उदाहरण सांगतो. एकदा काय झालं, असंच धामधुमीचा काळ होता, शत्रू कधी येईल सांगता येत नव्हतं. अशा वेळेस छत्रपती शिवराय आपल्या काही सैनिकासोबत जात होते शेतकऱ्याच्या शेतातून. एक छोटासा मुलगा होता, त्याने बघितलं नाही कधी छत्रपती शिवरायाला, परंतु जेव्हा त्याला असं वाटलं की कोणीतरी चालले घोडा घेऊन, त्याने दम दिला आणि त्यानं काय म्हटलं, ते एका प्रतिभावान कवीने सुद्धा हे वर्णन केलं आहे. त्या छोट्याशा मुलानं छत्रपती शिवरायांना दम दिला. त्यांना कधी छत्रपती शिवरायाला बघितलं नव्हतं. तो काय म्हणाला, त्याला असं वाटलं की शत्रू आहे. तो म्हणाला की खबरदार, टाच मारून जाल पुढे तर चिंधड्या ओढवेन राई राई एवढ्या. बघा, छोटासा मुलगा काय म्हणाला, खबरदार, टाच मारून जाल पुढे तर चिंधड्या ओढून राई राई एवढ्या. तेव्हा छत्रपती शिवरायाला आश्चर्य वाटलं. त्याला असं वाटलं, एवढासा बालक हा मला काय शिकवतो? छत्रपती शिवाजी महाराज खाली उतरले आणि म्हणाले, बाळा, तू शिवरायाला बघितलं? तो म्हणला, नाही, मी काही त्यांना पाहिलं नाही. मग तू असं का बरं म्हणतोस की म्हणजे खबरदार, टाच मारून जाल पुढे तर चिंधड्या उडवून राई राई एवढ्या? मला ते माहीत नाही, परंतु शत्रू कधी येईल आम्हाला माहीत नाही, म्हणून आम्ही सतर्क आहोत. आणि मी काही छत्रपती शिवाजी महाराजाला पाहिलं नाही, परंतु छत्रपती शिवराय का जे कार्य करत आहे ते आमचं कार्य आहे, रयतेचं कार्य आहे. छत्रपती शिवरायांनी त्या मुलाला कवटाळलं. म्हणजे बघा, ज्या मुलाने कधी छत्रपती शिवरायाला बघितलं नव्हतं, त्यांच्यामध्ये सुद्धा ती भावना होती. ती भावना छत्रपती शिवरायांनी पेनिट्रेट कशी केली? त्यांच्या कार्यामुळे. त्यांच्या कार्याचा संदर्भ आपण घेतला पाहिजे. ते फार मोठं विश्लेषण आहे, परंतु जर आपण त्यांचं स्वराज्य टिकून ठेवायचं असेल, तर त्यांची विचारधारा जर आपल्याला जनसामान्यापर्यंत पोहोचवायचं असेल, तर त्यांचा खरा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे.
खरा इतिहास जोपर्यंत छत्रपती शिवरायाला आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपल्यामधून कोणीही छत्रपती शिवरायांसारखं घडणार नाही. कारण मगाशी ते कोणीतरी भाषणामध्ये उदाहरण दिलं, छत्रपती शिवरायांनी रामायण महाभारताचे संस्कार त्यांच्यावर झाले म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. मला आता सांगा, तुम्ही काय रामायण महाभारत पाहिलं नाही का? मी पाहिलं, यांनी पाहिलं, तुम्ही पाहिलं, टीव्हीवर पाहिलं, एका छत्रपती शिवाजी महाराज घडला नाही. घडलं का? नाही घडलं. अरे आई शिकवत असते, छत्रपती शिवरायांना घडवणारी जिजाऊ आपण बनलं पाहिजे. छत्रपती शिवरायांना घडवणारी जोपर्यंत जिजाऊ आपल्या समाजामधून निर्माण होणार नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज घडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु कोणीच नव्हता. छत्रपती शिवाजी महाराज स्वयंप्रेरित होते. छत्रपती शिवाजी महाराज विषयी तुकाराम महाराज म्हणतात की जे पाण्यामध्ये स्वतःच मासोळी पोहते त्याचा कोणी गुरु आहे का? छत्रपती शिवरायांचं कधीही विकृतीकरण करू नका, कारण छत्रपती शिवरायांसारखा महापुरुष जर त्यांचं विकृतीकरण केलं तर त्यांचा इतिहास जर खतम केला तर त्या महामानवाची प्रेरणा आपल्यामधून समाप्त होईल आणि भविष्यात आपण कोणी छत्रपती शिवराय घडू शकणार नाही. म्हणून त्यांची प्रेरणा आपण जिवंत ठेवली पाहिजे. जर त्यांची छत्रपती शिवरायांची प्रेरणा जिवंत ठेवली नाही म्हणून आपल्यावर काय झालं? आज आमच्या कामकरी कष्टकरी बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे? त्या मावळ्यांचं स्वप्न छत्रपती शिवरायांनी बघितलं होतं, ज्या मावळ्यांविषयी छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये कणव होती, परंतु आज त्यांची अवस्था बघितली तर तुम्हाला माहित असेल की छत्रपती शिवरायांच्या जे मावळे म्हणून आजच्या घडीला जे शेतकरी आहे, आज आमच्या कामकरी कष्टकरी बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे? आज शेतकऱ्यांच्या शेतबाराला चिटकून बसलं व्यवस्थेच्या रूपानं सावकार आणि बुजगावण्यासारखं उभा आहे सरकार. ही व्यवस्था वागते सावत्र आईवानी. या व्यवस्थेचं कुरूप हणकत चाललंय आणि कामगारासाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यासाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेले देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. आज शेपूट हलून हलून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तशी आमची समस्या ही पाठ सोडित नाही. कोरड्या आबाळागत कपाळ असणाऱ्या आमच्या बहुजन स्त्रिया, बिनबापाची लेकरं असल्यागत मारावर फिरणाऱ्यांचा आदिवासी समाज, अशी हालत केली आहे व्यवस्थेने आमची. हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं, तर या 6 लाख गावाकडे या व्यवस्थेने ढुंकूनही पाहिलं नाही, या मावळ्याकडं या सरकारने ढुंकूनही पाहिलं नाही म्हणून हे झालं. आज जर आपल्याला छत्रपती शिवरायांचे विचार जर समजून घ्यायचे असेल, ही व्यवस्था परिवर्तन जर करायचं असेल, छत्रपती शिवरायांचं सुराज्य जर आणायचं असेल तर या देशामध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवराय जर निर्माण करायचं असेल तर त्यांना इतिहासामध्ये जे छत्रपती शिवराय आहे ते लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे, तरच आपल्या समस्याचं समाधान होईल. मित्रांनो, आज मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांनी जे सुराज्याची संकल्पना राबवली होती, परंतु आज जर आपण बघितलं, आज चित्र तुम्हाला बेरोजगारीचं दिसेल. आज भयावह परिस्थिती निर्माण झाली. तुम्हाला माहित असेल, अमेरिकेमध्ये हॅमलेट नावाचा जे एक विचारवंत आहे, त्याने एक नाटक लिहिलं, To be or not to be that is the question. तुम्हाला माहित असेल, जगावं की मरावा प्रश्न आहे. आज त्या मावळ्यावर आला ते प्रश्न, जगाव की मरावा प्रश्न या मावळ्यावर.
9:54 झाले, 6 मिनिट बाकी आहे. जगावं की मरावं प्रश्न आहे. खरंच आज मावळ्यावर जगावं की मरावं प्रश्न आहे. या व्यवस्थेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं आम्ही बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह, का करावा सर्वांचा शेवट छत्रपती शिवरायांची तलवार घेऊन एका प्राणानं, माझा तुझा याचा नाही त्याचा. या व्यवस्थेच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा. पण कुठपर्यंत सहन करावं आम्ही या व्यवस्थेच्या निर्जीवपणाचे, आमच्या स्वाभिमानावर होणारे बलात्कार आणि पुन्हा भिकारड्या नजरेने त्यांच्याच घरामध्ये उभा आमचा हा मावळा, पण कुठपर्यंत याची समीक्षा केली पाहिजे. दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मावळ्यांनी केला आणि त्याची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत. ही व्यवस्था परिवर्तन आपण केलं पाहिजे. जर सुराज्य आणायचं असेल तर निश्चितच छत्रपती शिवराय जर त्यांचं सुराज्याची संकल्पना जर राबवायची असेल तर या देशामध्ये जर शिवक्रांती करायची असेल तर फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा आहे, जे छत्रपती शिवरायांची विचारधारा आहे, ते जनसामान्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. तरच या देशामध्ये आपल्या मावळ्यांचं भलं होईल, येणारं भविष्य त्यांचं सुवर्णमय राहील, ही आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि थांबण्यापूर्वी 15 तारखेला जे सेवालाल महाराजांची जयंती झाली, त्यांचं कार्यसुद्धा कसं होतं 2 मिनिटात सांगतो, कारण त्यांच्या जयंतीवर प्रकाश टाकला पाहिजे, कारण त्यांचं कार्य खूप मोठं आहे. संतांची जी चळवळ होती, ते संतांची चळवळीवर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहिलं. संतांची प्रेरणा घेत, तुकारामांची प्रेरणा घेत छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ केली आणि त्या संतांवर बुद्धाच्या विचाराचा प्रभाव होता. छत्रपती शिवरायांनी संतांच्या चळवळीवर आंदोलन उभं केलं, संतांनी बुद्धांच्या गाथेवर आंदोलन उभं केलं. त्या संत चळवळीतील एक संत सेवालाल महाराज, ज्यांची आत्ताच 15 फेब्रुवारीला जयंती झाली, त्या संदर्भात मी दोन शब्द सांगतो. त्यांनी खूप मोठं आंदोलन चालवलं. या वाड्या तांड्यावर त्यांनी विचार पोहोचवले. त्या संदर्भामध्ये त्यांच्या लोकांमध्ये ते नेहमी जाऊन एक गोष्ट सांगायचे. ते काय म्हणायचे? परबाती उठते उठते मनुवादेर मुंडो मत देखो, हम सब काळी मातीर लोक छा, तम स्वतः तमेर जीवनेम उजाळ ला सकोचो, कोई केती कमी छेनी, केनी भजो मत, केनी पूजो मत, स्वतःर ओळख स्वतः करन दीजो, भजने मेळ घालेपेक्षा करणी करे शिको, मार शिकवाडी पर ध्यान दीजो, जाणजो, सानजो, पचस मानजो, डायरेक्ट केनी बातेर मत मानजो, म्हणजे चिकित्सा करा, कुठली गोष्ट आपल्याला कोणी शिकवली, हे तर्कसंगत विचार करा, कुठला इतिहास आपल्याला सांगितला त्याचा चिकित्सा करा, त्या तर्क करा, खरंच शिवराय कोणते खरे कोणते खोटे हे विचार करा आणि नंतरच स्वीकारा. हे संत सेवालाल महाराजांनी सांगितलं. त्यांच्यापासून सुद्धा आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आणि या देशामध्ये नवछत्रपती शिवरायांचं सुराज्य घडवण्यासाठी या देशामध्ये जे काही महापुरुषांचे विचार आहेत ते एकत्रित करून या बहुजन समाजापर्यंत या नवतरुणांनी पोहोचावे, हीच आशा अपेक्षा व्यक्त करून थांबतो. आणि तुम्ही मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.